नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं स्वादिष्ट रेसिपीज किचनमध्ये. आज मी बनवणार आहे गव्हाच्या पिठापासून दोन वेगवेगळे स्नॅक्स, तेही एकाच कणकीपासून बनवणार आहे. आणि अशा प्रकारच्या स्टिक्स तुम्ही 15 ते 20 दिवस करून ठेवू शकता, आरामात टिकतात. तसं तर म्हणायला गेलं तर महिनाभर टिकतात, परंतु तेलाचा कुमट वास येतो नंतर, त्यामुळे 15-20 दिवस आरामात टिकून जातात. अशा प्रकारचे स्नॅक्स तुम्ही नक्की करून बघा. आता सध्या मुलांच्या सुट्ट्या सुरू होतात आणि नंतर मग चालू होतं त्यांचं खाण्यापिण्यासाठी हे दे ते दे म्हणून, तर तुम्ही ह्या दोन प्रकारचे स्नॅक्स नक्की करून बघा. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीसाठी. सर्वात आधी मी इथे कणिक मळून घेत आहे. त्यासाठी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा असा हातावरती चोळून टाकायचा आहे, जेणेकरून ओव्याचा थोडासा वास कणकेमध्ये उतरेल. आता इथे 1 चमचा मी कसुरी मेथी घेतलेली आहे. याला थोडंसं गरम करून घेतले, कारण कसुरी मेथी सादळलेली असते, मऊ पडते, त्यामुळे थोडीशी गरम केली की सहज चुरा होतो. त्यामुळे कसुरी मेथी थोडीशी गरम करून हातावर घेऊन अशा प्रकारे चुरा करून यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता इथे मी एक अर्धा चमचा हळद टाकून घेत आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता हे सर्व एकत्र करून यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तूप घालून घ्यायचं आहे आणि पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे चोळून घेत आहे. तुम्हीही अशाच पद्धतीने चोळून घ्यायचं, कारण अशा प्रकारे चोळल्यामुळे आपले स्टिक्स आणि जे आपण स्नॅक्स बनवणार आहोत ते अगदी खुसखुशीत आणि क्रंची होतात. त्यामुळे जोपर्यंत पिठाला अशा प्रकारची बाइंडिंग येत नाही तोपर्यंत पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला इथे तूप कमी वाटत असेल तर थोडंसं आणखीन तूप टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून कणिक घट्टसर अशी मळून घ्यायची आहे. आपल्या रोजच्या चपातीच्या कणकीपेक्षा थोडीशी घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. इथं माझी कणिक मळून झालेली आहे. आता याला आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण जे स्नॅक्समध्ये स्टफिंग बनवणार आहोत त्याची तयारी करून घेऊया. इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले होते, त्याला खिसून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा तिखट आणि अर्धा चमचा काळं मीठ टाकलेलं आहे. आणि शेवटी चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर. हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचे आणि शेवटी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आपण स्नॅक्स बनवायला घेऊया. इथे अर्धा तास झालेला आहे आणि पीठही व्यवस्थित भिजलेलं आहे. आता याला 4 ते 5 मिनिटं आणखीन थोडंसं मळून घेऊया आणि याचे चपातीच्या उंड्यापेक्षा थोडेसे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे माझे 4 सेम साईजचे झालेले आहेत आणि एक थोडासा मोठा झालेला आहे. हे मोठा झालेला आपण उंडा याच्या आपण स्टिक्स बनवणार आहोत आणि छोटे आहेत त्याच्या आपण स्नॅक्स म्हणजे छोटे समोसे म्हणू शकता किंवा मोमोज बनवू शकता. अशा प्रकारे आता हे एक उंडा घेऊन आपण याला लाटून घेऊया. जेवढं शक्य होईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारचे स्नॅक्स मुलांना करून दिले तर खूपच आवडतात. मग बाहेरचं खाण्यापेक्षा घरीच करून दिलेलं केव्हाही चांगलं, तेही आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. अशाच प्रकारे मी आणखीन एक चपाती लाटून घेते आणि तुम्ही बघू शकता कशी पातळ लाटलेली आहे. अशाच प्रकारे लाटून घ्यायची आणि यावर आता आपण तूप लावून घेणार आहोत आणि वरी नंतर तांदळाचं पीठ टाकायचं आणि व्यवस्थित हाताने सगळीकडे पसरवून द्यायचं आणि दुसरी लाटलेली चपाती यावरती ठेवून आणखीन थोडंसं याला लाटून घ्यायचं, जेणेकरून जेव्हा आपण स्नॅक्स म्हणजे समोसे किंवा मोमोज बनवाल तेव्हा त्याचे लेयर्स खूप मस्त छान येतात. त्यामुळे अशा प्रकारे तूप आणि तांदळाचं पीठ लावलं की छान होतात. आता इथे मी चौकोन आकारामध्ये चपाती कट करून घेत आहे आणि नंतर एकसारखे असे स्क्वेअर बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता यावरती आपण जो मसाला किंवा स्टफिंग बनवलेलं होतं ते ठेवून घ्यायचं आहे एकसारखं असं. या ठिकाणी तुम्ही जो आपण समोस्यांसाठी मसाला बनवतो तशाच पद्धतीने बनवून या ठिकाणी वापरला तरी खूप मस्त लागतो. आता इथे मी 1 चमचा गव्हाचं पीठ आणि 1 चमचा पाणी टाकून स्लरी बनवलेली आहे, ती ह्या सगळ्या साईड्सला लावून घ्यायची आहे. आणि आता आपण मोमोज किंवा समोसे बनवायला घेऊया, तुम्ही जे नाव द्याल ते. आता इथे मी 2 कोण एकमेकांना चिटकवून घेतलेले आहेत आणि साईडचा कोनाही त्याच दोन्ही कोनासोबत जोडून घ्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला चारही कोणे एका ठिकाणी आणून व्यवस्थित असं चिटकवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे जोडलेले आहेत. मी इथे समोसे चिटकवण्यासाठी गव्हाच्या पिठाची स्लरी बनवलेली होती. तुम्ही या ठिकाणी पाणीही लावू शकता, परंतु एखाद्या वेळेस पाण्यानेही व्यवस्थित चिटकलं जात नाही, त्यामुळे शक्यतो अशा प्रकारे पिठाची स्लरी बनवूनच वापरायची समोसे चिटकवण्यासाठी. आता इथे मी अशाच पद्धतीने सगळे समोसे करून घेतलेले आहेत. त्यासाठी इथे 4 चपात्या वापरल्या गेलेल्या आहेत. आता एक राहिलेला आपला मोठा उंडा होता त्याच्या आपण स्टिक्स तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे पातळसर अशी मोठी चपाती लाटून घेतलेली आहे. आता याला आपण लांब लांब आकारामध्ये अशा प्रकारे कट करून घेऊया आणि नंतर तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकारामध्ये लांब लांब स्टिक्स अशा कट करून घ्यायच्या आहेत. आणि जे आपण समोसे बनवलेले होते त्याच्याही साईड्स अशा निघालेल्या होत्या, त्याच्याही आपण स्टिक्स बनवून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आता याला तळण्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल जास्त कडकडीत गरम नाही करायचं. तेल जर जास्त गरम झालेलं असेल तर स्टिक्स किंवा समोसे पटकन जळतात आणि आतल्या बाजूनी कच्चे राहतात. त्यामुळे आता हे स्टिक्स आपले तळून झालेले आहे. मी दुसरी बॅच टाकत आहे, तोपर्यंत आपण याच्यावरती टाकण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी ते अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा चाट मसाला पावडर आणि अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही पिठी साखरही टाकू शकता. आता हे सगळे स्टिक्स तळून झालेले आहेत. यावरती आपण जो मसाला तयार करून घेतलेला होता तो टाकून घेऊया. ह्या मसाल्यामुळे स्टिक्स खूप टेस्टी आणि चटपटीत लागतात. तुम्हीही एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा कशा बनल्या ते. आता इकडे समोसेही तेलामध्ये मी तळायला टाकलेले आहेत. यालाही आपण लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. इथे आपण दोन्ही चपात्यांमध्ये तूप आणि तांदळाचं पीठ लावलेलं होतं, त्यामुळे तुम्ही बघू शकता समोस्यांना किती मस्त लेयर सुटलेले आहेत. त्यामुळे समोसे दिसायला खूप सुंदर दिसतात आणि तेवढेच क्रिस्पी आणि चवीलाही तेवढेच टेस्टी होतात. तुम्हीही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी बनले ते. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, जेणेकरून मी ज्या नवीन रेसिपीज अपलोड करीन त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि हो, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.